कृपासनावरिया निर्मळंत करणिया, मरिया जीवन आशा, जीतामचे तारण आहे. फातिमा कुमारी नमो, निर्दोषी देवाचे माते, या दिनी आम्हास मदत कर. तू माणसाची दृढाशा, निष्कलंक हृदया, सर्व तुला अर्पितो. आमची सारी सुख दुःखे आता व यापुढे. फातिमा कुमारी नमो, निर्दोषी देवाचे माते, या दिनी आम्हास मदत कर. तू माणसाची दृढाशा. सुवर्ण शुभ्र रुजा तुझ्या गोड हातातून घेतो, वचन दिव्य शक्तीचे विश्वास प्रबळ करण्याचे.
फातिमा कुमारी नमो, निर्दोषी देवाचे माते, या दिनी आम्हास मदत कर, तू माणसाची दृढाशा. माते सर्व मानवांचे कर रशियास बाळ तुझे, सर्व शांत जगाची पोशील तू प्रिय राणी. फातिमा कुमारी नमो, निर्दोषी देवाचे माते, या दिनी आम्हा मदत कर, तू माणसाची दृढाशा.
प्रिय बंधूंनो, पवित्र मरियेने अनेक दर्शने दिलेली आहेत आणि प्रत्येक दर्शनाच्या वेळी तिने बा आब्बा बापाचा संदेश माणसापर्यंत पोचवलेला आहे. आपण अशाच एका दर्शनाविषयी आज बोलणार आहोत. हे दर्शन पवित्र मरियेनं एका व्रतस्थ स्त्रीला म्हणजेच एका सिस्टरानं दिलं. अठराशे तीस साली पॅरिसमधील डॉटर्स ऑफ चॅरिटी नावाच्या संस्थेमध्ये कॅथरीन लॅबोरे नावाची एक नॉव्हिस म्हणजे शिकाऊ सिस्टर तिथे होती. त्या सिस्टर दररोज पवित्र साक्रामेंतासमोर जाऊन बसायच्या, पवित्र मरियेची भक्ती आराधना करायची, पवित्र मरियेची रोजरीची प्रार्थना नियमितपणे ती करायची आणि ती अल्तारासमोर पवित्र साक्रामेंतासमोर मग्न होऊन तिथे गुडघे टेकून तासन तास तिथे बसायची. एका रात्री कॅथरीन लबोरे आपल्या खोलीमध्ये झोपलेली असताना साडे अकरा वाजता जगमगाटी वस्त्र धारण केलेला एक चिमुकला मुलगा तिच्याजवळ प्रकटतो, तिला सांगतो, उठा सिस्टर, पवित्र मरिया शापलमध्ये तुमची वाट बघत आहे. ही ती उठते, त्या मुलाबरोबर जाते आणि ती अल्तारसमोर जात असताना पवित्र मरिया तिला अल्तारवरून खाली उतरताना दिसते आणि खुर्चीमध्ये बसते. आणि पवित्र मरिया आणि सिस्टरमध्ये जवळजवळ दोन तास संवाद होत असतो. दोन तासानंतर तो मुलगा परत तिला तिच्या बेडरूमकडे घेऊन येतो आणि मग तो तिला सांगतो की मी तुझा राखणारा देवदूत आहे, ज्याची तू बालपणापासून प्रार्थना करतोय, तो राखणारा दूत आहे. आणि तो अदृश्य होतो आणि पवित्र मरिया सुद्धा तिथून निघून जाते. त्यानंतर पवित्र मरियेने कॅथरीन लबोरे यांना खूप वेळेला दर्शन दिली आणि त्या प्रत्येक दर्शनाच्या वेळी पवित्र मरियेने मरियेचं जे जे प्रकटीकरण होतं, ती शुभ्र वस्त्र परिधान केलेली पृथ्वीच्या गोलार्धावरती उभी आहे, तिच्या पायाखाली सापाचं डोकं ती ठेचते, अशा प्रकारचं चित्र ते होतं तिथं. उत्पत्ती पुस्तकामध्ये एवेला देवाने सांगितलं की तू पापाच्या आहारी गेली, सैताने तुला भुरळ घातली आणि म्हणून ती स्त्री सापाला सांगितलं की तुझं डेको डोकं ठेचेल. आणि तोच अनुभव कॅथरीन लेबर लबोरेला येतो की पवित्र मरिया सापाचं डोकं ठेचत आहे म्हणजेच ती दुष्टाई नष्ट करत आहे आणि दुष्टाई नष्ट करून आपलं संरक्षण व्हावं म्हणून ती तिला सांगते की मी सांगते त्याप्रमाणे तू मेडल तयार कर, तू एक पदक तयार कर, त्या मेडलवरती एका बाजूला लिही की निष्कलंक मरिये आम्ही तुझी याचना करतो, आम्हावरती दया कर, आणि दुसऱ्या बाजूला एम नावाचं मोठा अक्षरामध्ये तू क कर आणि क्रूस त्याच्या मध्यभागी, अशा प्रकारची मेडल तू तयार कर. कॅथरीन लबोरे यांनी ही आपल्याला आलेला अनुभव कॉन्व्हेंटमधील कोणत्याही सिस्टरांना सांगितलं नाही. तिने तिचे जे आध्यात्मिक सल्लागार होते त्यांना सांगितलं, त्यांनी आर्चबिशपांना सांगितलं आणि त्यांनी मेडल्स तयार करण्यासाठी आज्ञा दिली. ते मेडल्स तयार केल्या गेल्या, त्यांना आशीर्वादित केलं गेलं आणि त्या वाटप त्यांचं वाटप केलं गेलं आणि ज्यांना ज्यांना मेडल्स दिल्या त्यांच्या संदर्भामध्ये बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये चमत्कार घडल्याचा अनुभव त्यांना आला. त्यांचे आजार बरे झाले, त्यांच्या गरजा होत्या त्या त्या गरजा पूर्ण झाल्या, काहींना जे माग काय मागायचं होतं ते सगळं मागण्या पूर्ण झाल्याचं त्यांना आढळतं. आज जगभरामध्ये ह्या मेडल्स ह्या ह्या प्रवास करत आहेत. जगभरातली माणसं हे मेडल्स परिधान करतात. पवित्र मरियेने सांगितलेलं आहे की ही मेडल हे पदक जे परिधान करील त्यांचं मी संरक्षण करीन, सगळ्या प्रकारच्या वाईटापासून मी संरक्षण करीन. कॅथरीन लबोरेला पवित्र मरियेनं दुष्टाई नष्ट करण्याचं आव्हान दिलं आणि सगळ्या प्रकारचं संरक्षण करण्याचं करण्याचं आश्वासन तिला दिलं. पवित्र मरियेच्या मध्यस्थीने आपल्या सगळ्यांचं सगळ्या प्रकारच्या दुष्टापासून संरक्षण व्हावं ही आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा. God bless you one and all.
मोती माऊली आमच्या माते, संतानाचे नियम दुये, अति सुंदर स्त्रियामध्ये हो अंक्वारी देवाचे माते, अति सुंदर स्त्रियामध्ये हो अंक्वारी देवाचे माते.